मंडळी, श्री स्वामी समर्थ. शिव आणि दत्तात्रय यांना प्रिय असलेली रुईची फक्त अकरा पाने शिवपिंडीवर वाहा आणि चमत्कार बघा. रुईची अकरा पानं नशिबाचं कुलूप उघडणारा उपाय. जगात काही गोष्टी अशा असतात ज्या दिसायला अगदी साध्या असतात, पण त्यांच्यामध्ये लपलेली असते एक रहस्याची खोली. अशाच एका साध्याशा दिसणाऱ्या पण शक्तिशाली वनस्पतीबद्दल आपण आज बोलणार आहोत, जी वनस्पती महादेवाच्या भक्तांना संकटातून सोडवते. नजरदोष, मानसिक त्रास, शरीराच्या वेदना आणि आयुष्यातील नशिबाचं कुलूप उघडणारी एक साधीशी पानं. हो, आपण बोलतोय रुईच्या पानाबद्दल. पण रुईचं झाड हे इतकं खास का? महादेव आणि भगवान दत्तात्रय यांच्या विशेष कृपेशी याचा काय संबंध आहे? काही लोक म्हणतात, ज्याने रुईची अकरा पानं शिवाला वाहिली त्याचं नशीब रातोरात उजळलं. कोण आहे तो? काय घडलं त्याच्याबरोबर? आज आपण जाणून घेणार आहोत रुईच्या पानाचं एक गुप्त रहस्य, जे तुम्हाला कुठल्याही ग्रंथात सापडणार नाही, पण जे अनेक ऋषी, साधू, भक्त आणि संकटात सापडलेले सामान्य माणसं शेकडो वर्षापासून वापरत आले आहेत. तर रुईचं झाड एक साधी पण प्रभावशाली वनस्पती. रुई हे झाड भारतात सर्वत्र दिसत दिसतं. त्याची पानं, फुलं आणि फळं औषधी आहेत. पण केवळ औषधीच नाहीत, तर या झाडाला आध्यात्मिक शक्तीचं एक गूढ कवच लाभलेलं आहे. आपल्याला माहीत आहे का, शिवाच्या पूजेसाठी जसं बेलाचं पान अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, तसंच काही विशिष्ट कारणामुळे रुईची पानं देखील वापरली जातात. महादेवाला अकरा पानं वाहिल्यास नजरदोष नाहीसा होतो, शारीरिक त्रास कमी होतो, मानसिक अशांती नष्ट होते, नशिबात अडकलेल्या उन्नतीचं कुलूप उघडतं. पुराणात रुईचा उल्लेख दत्तात्रय आणि महादेव. गुप्तज्ञान केवळ त्या भक्तालाच मिळतं ज्याच्या नशिबात ते लिहिलेलं असतं. आणि गुरुचरित्र आणि स्कंदपुराणात असे उल्लेख सापडतात की भगवान दत्तात्रेय दिगंबर अवस्थेत ज्या झाडाखाली ध्यान लावायचे ते झाड म्हणजे रुईचं झाड होतं. रुईच्या झाडाखाली ध्यान लावल्यामुळे अंतरात्मा स्थिर होते, विचारामध्ये स्पष्टता येते, वायूचे त्रास, संधिवात, त्वचा विकार दूर होतात आणि सर्वात महत्त्वाचं, शक्तीचा हे एक अदृश्य कवच तयार होतं. शंकराचार्यांच्या जीवनात देखील एकदा असंच घडलं होतं. जेव्हा त्यांना एक तीव्र तापाने ग्रासले होते, तेव्हा एका योगीने त्यांच्यावर रुईचं पान ठेवून मंत्रोच्चार केला आणि केवळ अकरा मिनिटात ताप उतरला हो. रुईची अकरा पानं नशीब बदलणारा उपाय. तर आता दर सोमवारी उपास करताना अकरा ताजी रुईचे पानं घ्यावीत. त्या पानावर चंदन किंवा कुंकवाने ओम नमः शिवाय लिहावं. महादेवाच्या पिंडीवर ती पानं अर्पण करावीत. ही क्रिया करताना एक मंत्र जपा. दोषदर्शिनी दृष्टिग्नी पावनाय नमो नमः, रुईपत्रेन पूज्यमे महादेवाय नमो नमः. याचे परिणाम घरातील नकारात्मकता संपते, पती पत्नीमधील वाद शमतात, कामात येणाऱ्या अडचणी दूर होतात, मानसिक अस्थिरता कमी होते. आणि काही लोकांचं सांगणं आहे की तेव्हापासून त्यांच्या आयुष्यात सतत चांगल्या गोष्टी घडू लागल्या. एक रहस्यमय सत्यकथा. रामदास आणि रुई. रामदास नावाचा एक गरीब शेतकरी होता. तो कर्जात बुडालेला, मुलगी लग्नाच्या वयात, घरात खाण्यालाही काही नाही. एका रात्र महाशिवरात्रीची होती. रामदास गावापासून दूर एका पडक्या शिवमंदिरात गेला. तेथे त्याला एक साधू भेटला. त्याने फक्त तू रुईची अकरा पानं अर्पण कर, मंत्रोच्चार करत, बाकी शिव बघतील. रामदासने तसंच केलं. तीन दिवसाचं त्याला शेजारच्या गावात जमीन मिळाली, कर्ज मिटलं आणि मुलीचं योग्य स्थळी लग्नसुद्धा टाकलं. ही गोष्ट गावोगावी पसरली, पण ती फक्त त्यालाच कळली, त्यालाच फळली, कारण त्याने ती श्रद्धेने आणि संपूर्ण समर्पणाने केली होती. हीच घराच्या मुख्य दाराजवळ लावल्यास निगेटिव्ह एनर्जी थांबते. रुईच्या मुळे जमिनीत रोवून त्या दिशेतील दोष नष्ट होतात. घरात झाडाचे मूळ बांधून ठेवल्यास वाईट आत्मा दूर होतो. रुईच्या झाडाची पूजा विधी रविवारी किंवा सोमवारी पहाटे झाडावर जल अर्पण करावा. प्रदक्षिणा घालाव्यात, मंत्र म्हणावा. झाडावर हळद कुंकू लावावं, फूल वाहावीत. कधीही झाडाच्या सावलीत तोंड करून अपमान करू नये. अघोरी साधना आणि रुई. काही साधक रुईच्या झाडाखाली ध्यान करतात. अघोरी रुईची मुळं विशेष रक्षणासाठी वापरतात. काही गुप्त मंत्र रुईच्या पानावर लिहून साधना करतात. टाळाव्यात असे चुकीचे उपाय. संध्याकाळी रुई तोडू तोडू नका. झाडाच्या पायाजवळ कचरा टाकून नका. झाड कधीही उखडू नका, प्रचंड दोष लाग लागतो. वापरलेली पानं विसर्जित करा, उंबऱ्यावर ठेवू नका.
सोमवार अकरा पानं मंत्र शांती, रुईची फुलं व गुगुळ घरात धूपदोष निवृत्ती. रुईच्या मुळीचे पूजन. गुरुपौर्णिमा विद्याप्राप्ती. रुईच्या फळाचा प्रयोग वाईट नजर, लिंबू रुई टांगणं. रुईच्या पानावर राम लिहून जळत्या विटेवर ठेवणं, ग्रहदोष शांती. रुई एक वरदान. रुई फक्त एक वनस्पती नाही, ती आहे एक आध्यात्मिक ऊर्जा. योग्य श्रद्धा, योग्य ज्ञान आणि योग्य मार्गदर्शन याने वापरल्यास नशीब बदलू शकतं. महादेव आणि दत्तात्रय यांचे आशीर्वाद पात्र होण्यासाठी हे एक अत्यंत सोपं आणि प्रभावी माध्यम. रुईची अकरा पानं मनापासून वाहिलीत तर अकरा जन्मांची साथ मिळते. शंका नको, श्रद्धा हवी. श्री स्वामी समर्थ.